दिवसाची सुरुवात येशू बरोबर. हल्ली शहरामध्ये खूप गर्दी वाढत आहे आणि बाहेरून लोक शहरामध्ये येतात काम करण्यासाठी. सर्वात महत्त्वाचा त्यांच्यासाठी प्रश्न असतो तो म्हणजे राहण्याची सोय. शहरामध्ये राहण्याची सोय मिळवणं म्हणजे खूप कठीण गोष्ट आहे. मग अशा ठिकाणी शहरामध्ये पेईंग गेस्ट चा प्रकार वाढत आहे आणि आपण जे काही एकटे जोडपं असतं, जर घर मोठं असलं तर बाकीच्या रूम ते भाड्याने देतात, पेईंग गेस्ट म्हणून लोकांना ठेवतात. बऱ्याच वेळेस त्यामध्ये विद्यार्थी असतात आणि हळूहळू जरी हे लोक अनोळखी आहेत तरी हळूहळू त्यांना हे आपण किंवा जे भाडेकरू ठेवतात त्यांना आपण आपल्या समारंभामध्ये भागी करून घेतो किंवा कार्यक्रमामध्ये घेतो आणि त्याला आपल्या सणांमध्ये सुद्धा भागी करून घेतो. आणि आपण सुद्धा ज्या ज्या शहरामध्ये जातो त्या त्या शहरामध्ये आपण त्या ठिकाणी जाऊन जुळवून घेण्याचा प्रयत्न करतो. आपण पण कधी स्वतःला कधीतरी एकटं आपल्याला ती जाणीव झाली असेल जर आपण अनोळखी शहरामध्ये गेलो तेव्हा. आणि देवाला हे माहीत आहे की दुसऱ्यांच्या शहरात जाऊन, दुसऱ्यांच्या देशात जाऊन राहणं म्हणजे काय असतं, एकटेपणा का आहे हे देवाला माहीत आहे. बघा, इस्रायल लोक अनेक वर्ष गुलामगिरीत होते, परंतु ज्यावेळेस ते लोक त्या ठिकाणून निघाले आणि देशामध्ये इतर देशामध्ये राहत होते, प्रत्येक वेळेस परमेश्वर त्यांना नियम लावून देत होता. चोरी करू नको, आईबापांचा मान राख, ह्या इतर गोष्टी की ज्या तऱ्हेने तुम्ही दुसऱ्या देशामध्ये कशा प्रकारे राहाल, कशा प्रकारे आपण आपलं वागणं त्या ठिकाणी ठेवू. आणि ज्या देव सांगतो की ज्यावेळेस तुम्ही स्वतःच्या देशात असाल त्यावेळेस तुमच्याकडे जर कोणी परकीय लोक आले तर त्यांना आदराने वागवा. बघा, लेवी ह्याचा 19वा अध्याय आणि 33 आणि 34 वचनं वाचा. Leviticus chapter 19 and verse 33 and 34. कोणी परदेश तुमच्या देशात तुमच्याबरोबर राहत असला तर त्याला उपद्रव देऊ नको, कारण परमेश्वर त्यांना सांगतो की लक्षात ठेवा की तुम्ही सुद्धा परकीय कुठेतरी होता, तुम्ही सुद्धा गुलामगिरीमध्ये होता आणि आम्ही पण ह्या जगामध्ये आपण राहत आहोत, हे पण आपल्यासाठी परकच आहे. हे जग, ह्या देश किंवा हे आपलं नाही. आपण ह्या देशामध्ये, ह्या जगामध्ये उपरे म्हणून राहत आहोत, कारण आपला देश, आपलं वतन हे सार्वकालिक जीवन आहे, त्यामध्ये आपल्याला जायचं आहे. परंतु तरीसुद्धा आम्ही ह्या जगामध्ये राहत असताना आम्हाला चांगल्या प्रकारे राहायचं आहे.
आम्हाला इतर लोकांशी चांगल्या प्रकारे वागायचं आहे. जोपर्यंत आपण ह्या जगामध्ये आहोत, सर्वांबरोबर आदराने वागा. आज मी कुठल्या अनोळखी व्यक्तीला किंवा कुठल्या परकीय व्यक्तीला ख्रिस्ताचं प्रेम देईन. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. पेत्राचे पहिले पत्र ह्याचा दुसरा अध्याय आणि 11 आणि 12 वचन बघा. 1 Peter chapter 2 and verse 11 and 12. प्रियजनो, जे तुम्ही प्रवासी व परदेशीय वासी आहात, त्या तुम्हाला मी विनंती करतो की जीवात्म्याबरोबर लढणाऱ्या दैहिक वासनापासून दूर राहा. परराष्ट्रीयांबरोबर आपले आचरण चांगले ठेवा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.